हाय, नमस्कार सगळ्यांना. उजाडलं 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 का बायडा त्या?
उजाड पाणी नेते.
पाणी नीती उजाडलं तर गार ते आपलं सकाळचं लय थंड वाजते होय बायडा त्या, आणि दिवसभर गार लागतं या, आपलं गरम होत या, आणि सकाळचं काय होतं या, थंड वाजते या.
वाटते वाटते ना. गरम.
तर हो का आमचं वातावरण सकाळचं लय भारी असतं या. होय बायडा त्या,
लय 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 जोरात.
लय जोरात आमच्याकडं वातावरण सकाळचं एकदम मस्त आणि फ्रेश. संध्याकाळचं हो का स्टँड फेंड जवळ असतंय माझ्या. काय होतं संध्याकाळचं जरा मालिका फिलिका पिक्चर फिक्चर बघत बसत असते ना मी. हे काय इथं पाण्याची बाटली ही आपलं बाहेरच बाहेरच राहते मी. होय बायडा त्या, बायडा आत्याला माहित आहे. बायडा आत्या कुठं राहते मी, कुठं राहते म्हण मी मी बाहेरच राहत असते का नाही इथं?
लय होय. बाहेर मला सोबत.
हा ही काय बायडा आत्याला सोबत इथंच असते मी बाहेर. हा आपलं पाऊस पाणी आला तरच जायचं तिकडं, नाही तर हे काय इथंच असतं जेवण खावण सगळं माझं इथं बाहेरच आपलं म्हाताऱ्या बायावानी. पाणी भरती बायडा त्या, दाखवते तुम्हाला फ्रेश वातावरण आपल्याकडलं. लय दिवस झालं बघितलेलं सकाळचं. पाऊस झाल्यापासून बोरला आपलं पाणी चांगलं आलं होय.
मग बाळाचे मावा.
हा बायडा आत्या नेते पाणी. हो का कशी हवा गार सुटली मस्त. ती पाईप खोलून खोलून चिळ पाणी निघायला लागलंय बघ तिथं बोरपासन.
कर गं बंद.
कर ना बंद. अपूर्वा झोपली तिथं. अपूर्वा उठ उठ लवकर, पियाला जायचंय हॉस्टेलला. आपल्या हॉस्टेललाच म्हणते, सॉरी सॉरी, तासाला. पिलूला जायचंय तासाला. पियाचं चाललं असेल उरकायचं का. उठा पटापटा उठा. उठली का?
पियाचं उरकलं का नाही पिलो? तिचं उरकायचं चाललंय, तासाला जायचंय ना. बघा बायडा आत्या चालली पाणी घेऊन. आपल्या बोरला पाणी नव्हतं तेव्हा लांबून आणावं लागत होतं तिला तिकडं, मग रस्त्या कुंडत पार तिकडं खालून. उन्हाळ्यात कमी पडतं ना बोरला पाणी. बघा अपूर्वा, ए अपूर्वा, झोपू नका आता. ही काय करती, घरात जाऊन झोपती. बस आता नाही झोपायचं, उद्या शाळा चालू झाल्यावर लवकर उठावं लागतं. मग असे झोपून राहायचं का काय नुसतं? सवय लागती मग तशीच झोपायची. चला भांडी कुंडी घासायची आता, भांडी कुंडी घासावी लागतेली. वारं सुटलंय मस्त असं भारी गार हवा. शिवण्याला पण उठव आणि तू पण उठ. झाड झुडप आता चांगले झाले, पाऊस झाला जरा चांगला, एक पाऊस झाला तवा जरा झाडांना काय झालंय मस्त अशी अं, म्हणजे तेज आली, नाही तर ही होऊन गेलती झाड. होय बायडा त्या सुकून गेलती सुकून.
हम्म चुकून गेलती.
हे काय आता गुलाबाला परत जोरदार फुलं चालू झाली, पण आता आहे ना बारीक फुलं येते ती अजून, म्हणजे हे झालं ना त्याला. हे बघा कळ्या किती आल्या, अजून लावायच्यात बरं का आपल्याला झाड, झाड लावायच्यात भारी. मोगरा, हे मोगऱ्याचं फुल तरी कळ्या कमी झाल्यात आता मोगऱ्याच्या.
खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. चांगलं झालं का मस्त सकाळचं फ्रेश फ्रेश वातावरण. प्राजक्ताचं झाड आहे, प्राजक्ताचं, प्राजक्ताची फुलं. काय इकडं झाडांना पाणी फिनी आता दिल्यामुळं चांगले टवटवीत होते ती झाड. आहा, डोळं दुखत्यात, डोळं डोळं कशाने दुखत्यात काय नो, डोळंच दुखत्यात आहे अलीकडं अलीकडं. काय सांगायचंय भाऊ बहिणीनं, हा डोळं दुखत्यात. गार हवा मस्त पैकी सुटली, दिवसभर ऊन लागतं या, लागू परत लागलं तर दिवसभर ऊन. सकाळची तर गार आहे ना हवा, त्याच्यामुळं काय नाही. अयो, कंबार्ट सकाळच्या पाऱ्या हाला येत नाही, लय कंबार्टन पाटन मानन ही खांदन दुखत्यात. असं असं व्हाय येत नाही ना, असं व्हाय येत नाही, इतकं दुखतं ना. आबाळ आल्यावर तर काय सांगायलाच नको, मरणाचं मरणाचं दुखतं मग तर. झोपती भावा बहिणीनं एकटीच इथं, काय करायचं. नवरा तर रातभर फरार होता, आता सकाळी आलाय. कुठं गेला होता विचारते की मी, मी विचारणार ना. नवऱ्याला विचारायचं नाही, बाय बायकोनी नाही विचारायचं तर कोणी विचारायचं. कुठं गेला होता राती?
हा
राती कुठं गेला होता?
गेलतो माझ्या पोटा पाण्याच्या सोयीने नुसार.
म्हणजे पोटा पाण्याच्या सोयीनुसार म्हणजे
हा,
कुठं गेलता रात्री?
पोटा पाण्याचं नको बघायला होय. मग आता तू
मग रातभर पोटा पाण्याची हुडकत हिंडायचं का?
मग आता कार्यक्रम होता रात्री, जेवलो आणि आपला झोपलो तिकडं, कार्यक्रम बघत.
मग आखी रात जेवाय घातली का काय?
हा,
आखी रात जेवत होता?
अरे मग बसतो तुझं पिरपिर इथं ऐकत. लागली होती पोटा पाण्याची सोय, मग काय करू?
राती राती सात वाजता गेलेला माणूस आज सकाळी किती वाजले ते? किती वाजल्यात आता?
काय वाजले असतील वाजले असतील, मला काय सांगत नाही.
मग राती सात वाजता गेलेला माणूस घरी पोच झालेला आहे.
बसलो आपलं कार्यक्रमाला ऐकत.
आणि हो का असंच असंच जातंय कुठं बी. काय सांगायचंय तुम्हाला, हाय ते बरं आहे. माणसं म्हणे ना कोणसं म्हणे ना, माणसं म्हणतात बायको लय भारी राहते स्टँडर्ड, आणि नवऱ्याला बघा कसा ठेवलाय. मग आता तुम्ही सांगा कसं काय करायचं. हा
कोण बघायचं रात्रीचं मला तिथं? काय बघत माझं?
अहो, काल बी इरबळ गायब होता, काल बी इरबळ गायब होता, कुठे गेला आम्हाला तपास नाही.
आता मी ठरवलंय घरी राहायचंच नाही.
खायला तेवढं बरं घरी येत आहे.
काम नको काहीच नको, तपले ती कर तिकडं काम, नाही तर नको करू.
मी तर करणारच आहे की मग, पण मी बी सोडून देणार आहे.
हा,
तुम्हालाच वाटतं मी सोडून देतो आणि मीच धरून बसणार आहे बाई तवा.
इकडे सोडून दे, नाही तर काही कर.
आणि काय काय भाऊ बहीण म्हणतात लय नवऱ्याच्या माग सारखी पिरपीर काय किरकिर पिरपीर करतीय. अहो नवऱ्यांना जाग्यावर आणायला लय त्रास घ्यावा लागतोय बायकांना. काय म्हणतात नवरं कुणाला चांगलं मिळत नाही, त्याला किरकिर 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 करून जाग्यावर आणावा लागतो. हे काय असं नवरा असते तर
हा, येना कारण बाडबाड करायचं त्याला आणि किरकिर करून जाग्या.
येणं कारण काय तुम्हाला बडबड केलं व? येणं कारण उघड डोकं नका सकाळच्या पारी माझं खाऊ. काय केलं बडबड तुम्हाला येणं कारण? हा मी नाही त्यातला आणि कडीला वाचला त्यातली गंमत झाली मग ती.
मग काय करायचं तुला? माझा मी जाईन तिकडं, नाही तर काय तिकडं मग. नाही नाही, मी माझा मी जाईन तिकडं, तिकडं काही करीन, तुला काय करायचं?
मला काय करायचंय म्हणजे चार माणसात लगीन लावून आली, माग नाही लागून आली.
म्हणून माझा हे म- पिळू पिळू घेते काय मला?
पिळू पिळू घेते का मग? नवऱ्याचं काम आहे तेवढं नवऱ्याने करायचंच, जास्त शानपणा नाही करायचा.
मग काय केलं आता? काम नव्हतं करीत का?
हम्म तीच म्हणलं. काय काम करता हो तुम्ही?
काय नाही बाई, तोच केलं सगळं.
टुचुक टुचुक सांगितलं कालच, टुचुक टुचुक चार दगडी येऊन काढता ती. हा
हा बरोबर आहे तुझं. तुझं नाही काय चुकत, आमचं चुकतंय.
मग काय आमचं चुकतंय, आमचं चुकतंय. चाबरपणा लय करायचा नाही.
बर, सकाळच्या पारी इथं आलोय तर तू माया माग हात धुवून काय लागू नको जनतेला.
आलाय की आता खायच्या सुद्धा आलाय. आता काय कार्यक्रम दिवसा नसेल कुठं. आता खायचं काम काम करायचं. मग आता सतनी घरात जसं गॅस फीस चालू करायचं तसं दुसरीकडे तर कोण करू देणार नाही ना. हम्म
करीन दमादमाने सोय माझी.
काय सोय करताय तुमची? आखी जिंदगी गेली की केस पिकली सोय करता करता. हं, सोय कराय निघालेलं सोय.
तुम्हाला बाग नको पाडू,
गरीब गायन दाव तोडून जात नाही तशातली गंमत आहे.
तुम्हाला बाग नको पाडू.
काय भाग पाडलं मी तुम्हाला?
हा, उद्या लोक तुलाच म्हणते नवरा तुझ्या कसं राहायचं.
काय नाही लोक, मी लोकांचा विचार सोडून दिलाय. कोणचा लोक काय मला म्हणतोय ना, समोर येईन म्हणीन माझ्या सांग बोल मला, मग काय बोलायचं ते. लोक आमकी म्हणत्याल लोक तमकी, लोकांचा विचार मी टाकून दिलाय. लोक नाहीत येत मला पोसायला इथं, माझी लेकरं बाळ घरदार. तुम्हाला बी भाकरी घालाय लोक नाहीत येत, मलाच घालावी लागते या. तेव्हा लोकांचं सांगूच नका, लोक काय म्हणत्याल लोक अशी म्हणत्याल लोक तशी म्हणत्याल. कळलं का? रातभर जिकडं होता तिकडं चहा प्यायला बी आता जायचं, थांबायचंच नाही इथं.
अगं उद्या तूच पश्चाताप करशील. नुसती नवरा बरोबर हातदान केलं तर बरं झालं असतं.
काय उद्या पश्चाताप करायला? कशाचा पश्चाताप?
देणार तर जरा जरा जागे ये.
म्हणजे जाग्यावी म्हणजे मीच जाग्यावी होय, मीच एवढं करून मीच जाग्यावी होय. काय माणूस आहे बाई. म्हणजे
मग सकाळच्या पारी आलोय तर मग माया माग काय बुलक लावू.
मग आता चहाच्या सुद्धा व्यवहार आलाय तुम्ही, भाकर तुकडा चहा खा पाणी खाचाल आणि जाचाल परत जिकडं होता तिकडं.
अरे मला नकोच गाड्या, तू ग बस.
दाब दडापा नाही ना राहिला आता कोणाचा. दाब दडापा असल्यावर जाग्यावर खेळता.
आताच्या पारी काय माझं डोकं खाऊ नको त्यांच्या तिकडे चिडलं मग
करणीला तर चुकायचं नाही, दिसून तर यायचं नाही, अशातली गंमत झाली आता ती. तुम्हाला वाटतंय माझ्याशिवाय हिचं सतनागतच हाय, असंच झाली गंमत, नाही तर काय.
नाही चल.
काय नाहीच
हा नाहीच माझ्या सतनागत.
काय हे करता सकाळच्या पारी.
माझ्या जीव आहे सतनागत नाही तुला. तुझी कामं कोणी फुकटी फुकटेवाणी करणार नाहीत फुकटी.
अगं बाय, काय माझं काम करायचंय का? मला झोक्यात घालून हलवायची का काय रोज? तुम्ही लागला सांगायला.
मी जेवढं करेन तेवढं कोणी नाही करणार देणार नाही.
काय करायचंय, काय करायचंय माझं? मी जेवढं करेल तेवढं, जेवढं करेल तेवढं. माझं काय करायचं, काय करायचंय माझं? का मला झोक्यात घालून हलवायची वे रोज? लय अवघड हाय परपंच म्हणल्याव. हे काय अशी अशी सांभाळावी लागतात नवर.
येडी बागडी सांभाळावं लागतं.
येडी बागडी, खरंच येडी बागडी सांभाळावी लागते ती.
हम्म. आम्ही येडे झालो येडे.
चाबरी येडी बागडी नाही, चाबरी चाबरी सांभाळावी लागतात. ती स्वतःला येडी म्हणून घेतात, पण चाबरपणा लय अंगात असतो या.
येडे आहेत आम्ही.
येड येड व्हायचं आणि पेड खायचं, अशातली गंमत असते काय काय माणसांची. चाबरपणा अंगात.
काय बरं आता रातभर तिकडे बायाच हुडकत हिंडत होतो.
आता तुम्हाला वाटतं का काय मी राहते म्हणून बाकीच्या बी बाया भाबाळतेल्या? हम्म काय तुमच्यात काय आहे तुमच्यात बाया?
मग येड्याच्या मागे
तुम्ही काय बाहेर एक काय म्हणतात काय करायला काय आहे तुमच्यात?
काय म्हणजे
काय टॅलेंट दाखवा, तुमच्यातलं टॅलेंट दाखवा. तुम्ही किती महिना कमावता ते सांगा, तुमचे लुक दाखवा. बघू दे बरं मला बी, बघू लुक बघू, तोंड बघू द्या मला. इकडे या. धरून आणल्यावानी बसलं का नाही बघा. हो का अशी गंमत आहे. ऐकायचं एका कानाने सोडून द्यायचं कान पाडून.
कान पाडून ऐकायचं नुसतं आपलं.
अरे का बाबा जावा तवा इथं घरी असलं की तू माझ्यासारखं सारखं माया मागं बुनकजीन पिरकजी नुसतं तू. कशाला मी इथं राहतो यापाशी, बस बोंबलत तशीच तू.
म्हणजे बुनकन पिरक आता काय बाय चांगलं सांगितलं की तुम्हाला वाटतं मी बुनक लावते पिरक करते, म्हणजे अवघडच आहे.
मग
म्हणजे तुम्हाला बोलायचंच नाही असं तुमचं म्हणणं आहे.
काय बोलायचं
तुमच्याच मनाचा ताल होऊन द्यायचा.
काय माझ्या मनाचं चालला काय, मी काय म्हणलं काय करतोय मी?
काय करतोय म्हणजे सांगू का काय करतोय तुम्ही ते?
मग
हा का गप पडला? बोला की.
काय करतोय सांग की, काय करतोय काय करतोय?
हा गुण काय गुण उदाळताय ते बोलू का मी आता?
हा बोल की बोल.
हा बेल बेल मी बोलल्यावर अजून लय किराळ लागल तुम्हाला.
हा काय नाही किराळा लागायला,
लय किराळ लागल, लय जबर किराळ लागल.
किराळा लागायला काय म्हणला जगाची विरायत केली का काय?
हा काय जगाच्या इरायत केलंय का माझे?
मग
दोन तीन लेकरं बाळ आहेत त्यांचं बघा जरा, एवढंच आमचं म्हणणं आहे, बाकी दुसरं काय नाही. बायको बोलले, बायका काय काय बोलत्यात नवऱ्यांना, ती त्याच्या वाईटासाठी नाही बोलत, ते चांगल्यासाठीच बोलत असतात.
काय त्यांना डोका घेऊन नाचत काय?
पण नवऱ्यांनाच कळालं पाहिजे ना बायको जी आपल्याला बोलते ते कशासाठी बोलते. हा हा हे काय हे असले ए ग बस, मी हाय ती माझा मी बराबर करतोय, ए ग बस.
ए गे बस बायको बोलते आता काय काय डोकं खायची काम चालल्यात, मोकार आलोय बसलोय आपल्या.
नाही तर काय आम्हाला भाकऱ्या भेटत नाहीत तेव्हा तुमचं डोकं खातोय आम्ही. पिकल्या केसाचं डोकं तीच खायचं राहिलं होतं, त्याशिवाय पोटच नाही भरणार.
जेव्हा बघावं तवा जावा बघावं तवा इथे येऊन बसलो झालं माझ्या.
इथं येऊन बसलं म्हणजे नवरा घरी आला की बायको विचारणारच, कुठं गेलता, काय करत होता, काय खाल्लं, कुठं हिंडला.
तुझ्या तू पद्धतीने बघ, तुझ्या पद्धतीने तू बघ, तुझ्या पद्धतीने तू बघ आणि माझ्या पद्धतीने
माझ्या पद्धतीने मग त्याच्यासाठी एक पेपर तयार करावा लागल, तेव्हा माझी तुझी पद्धत बघेल. तवर नाही बघायची बाय, तवर का बघन पद्धत. चार माणसात लगीन लावून आली, माग लागून नाही आली. चार माणसं होती, चार माणसं नव्हती, बरीच लय माणसं होती.
तेच गुन्हा झालाय माझा. काय बा
हा तीच बरीच लय माणसं होती. तवा तर टम्मा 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 बोलत होता.
गुन्हा झाला माझा, ते गुन्हा झाला माझा,
हा
ते माझा गुन्हा झालाय आता.
कशाचा गुन्हा झाला? तीन लेकर होऊस तर नाही गुन्हा झाला ना, आता म्हातारपणात गुन्हा व्हायला लागला होय.
चार माणसात लग्न
साबरपणा हा वाटत असल सुट्टी घेईन आता मी, ढिली घेईन, तर ती भेटणार नाही. देणार तर राहू द्या गोष्ट.
मलाच लेकर लागत होत, तुला नव्हतं लागत होत.
मलाच लेकर लागत होत, मग तीन लेकरांचं त्या कोण निवारण करायचं?
हं? तुझा बी नाही काय त्यात काय कमीच घेतलंय ठेका लेकरांचा जन्मभर सांभाळायचा.
ठीक आहे, मग आतापर्यंत तर करते की मीच करत आली, मीच करते की मग आली की मीच करत. असं म्हणू म्हणू तुझं नाही का, तुझं नाही का परपंचा, तुझी नाही तर का लेकर. हा
मग माझ्या पद्धतीने मी करतोय ना त्याच्यासाठी, कशाला तू उघड डोकं खाती घेणे.
आई तर लय म्हणत होती साहेब होता माझा लेखन, बॉडी गार्ड होता, बॉडी बिल्डर होता, पैलवान होता, कुस्त्या लय खेळ करून सारे मेडल लावल्या तर बरं घरात कुस्त्या करून. आणि साहेबाच्या नोकरीच्या पगारीने तर वाळव्या लागल्या बरं त्या साहेबाच्या नोकरीच्या पगारीला.
अरे हे काय तुझ्या पिरपिरीनेच फार खोकाड झालं ना माझं,
ते खोकाड पहिलंच माझ्या जेव्हा पदरात पडलं तेव्हापासूनच खोकाड दिलं होतं.
खोकाड झालं.
तीच म्हणलं माझ्या पदरात पडलं तेव्हाच खोकाड दिलं होतं मला.
सुधरूनच द्यायला द्यायना, सुधरूनच द्यायना ही बाई माझा हात धुवून लागलेली माझ्या.
खोकाड खोकाड खाऊन पिऊन तसं आहे, त्याला आम्ही तरी काय करणार खोकडाला.
त्याला सुख काय म्हणतात शांतता घरात असावं लागते तेव्हा मग माणसाला जरा अंगावर जरा मास येतो.
होय होय, सुख शांतता मस्त आहे घरात.
मग काय साधा साधा कवा बी बघावं माणसात पाच मिनिटं बसून द्या.
माझ्या घरात सुख शांतताच आहे, तुम्ही सांगूच नका मला.
काय नाही तुझ्या घरात सुख शांतता नाही, काय नाही काय.
काय नाही तुझ्या घरात सुख शांतता म्हणजे?
हम्म.
माझी लेकरं बाळ दा खात्यात पित्यात मजात राहते ती, अजून काय पाहिजे? सुख शांतता सगळं आहे, फक्त तुम्हीच मग गुण तुमचं चांगलं नाही तर बाकी दुसरं काही नाही.
चांगल्या गुणाकडे जा, गे बस सकाळच्या बाहेर डोकं नको खाऊ म्हण.
गुण उधळताय, गुण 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 उधळ्या.
चांगल्या गुणाकडे जा.
रातभर हिंडून फिरून आला गुण उधळ्या. गुण उधळ्या हिंडाय फिराय गेलता रात्रभर. खातोय पितोय तिकडच आणि तिकडच बसतोय मा हिंडत फिरत. दाब दडापा राहिला नाही कोणाचा. आणि आपण बोलाय गेलं की आपलं तोंड दिसत. गुण उधळ्या ह्याला म्हणतात गुण उधळ्या.
तुझं गुण चांगलं, आमचं जाऊन दे मरू दे.
साबरपणा.
का बरं पण आहे का आम्ही
बरं आवाज बांध.
आवाज बंद, मला तर आवाज बंद करायला लावली का?
आवाज जर काढला ना बाहेर तर माझ्या इतके वाईट नाही. आवाज बंद. हम्म. चला भाऊ बहिणीनं, दाखवलं सकाळचं वातावरण. कस काय वाटलं नक्की सांगा कमेंट मध्ये. बसली का आता बाहेर, उगावला सूर्य कस काय दिसतोय, भारी दिसतोय ना? हा, भारी भारी, छान छान. चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. Bye bye.